तर हाय मित्रांनो, आज आम्ही विक्रमगड या ठिकाणी आलेलो आहे. सूरज दादा कवले आपल्यासोबत आहे. नेमकी कशासाठी आलेले आहेत ते त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ.
तर नक्कीच मित्रांनो, नमस्कार. गेल्या वर्षी ज्याप्रमाणे आपला काशाला कार्यक्रम झालेला आणि त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलेच असतील, तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही नाटकं म्हणजे प्रदर्शित केली होती स्टेजवरती. तर तसाच कार्यक्रम यंदा विक्रमगडमध्ये आहे. तर नक्कीच तुम्ही या कार्यक्रमाला या. आम्ही सुद्धा इथे असणार आहोत आणि स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहोत आणि ते परफॉर्मन्स तुम्हाला बघायला भेटणारच आहे.
नक्कीच, नक्कीच.
सो नक्कीच या. तारीख आहे 22 जानेवारी 2025.
25.
वार बुधवार.
बुधवार.
बुधवार येतोय, तर त्या दिवशी याच.
वाघमारे साहेब दोन शब्द आम्हाला बोलणार आहे. मेजर सुद्धा ते आहेत.
नमस्कार मित्रांनो, या 22 तारखेला 22/1/2025 रोजी जनसंवाद अभियान कार्यक्रम विक्रमगड येथे आहे. तरी या कार्यक्रमासाठी पालघरचे सगळे कलाकार येणार आहेत. यामध्ये पथनाट्य, डान्स वगैरे फेमस आपल्या इकडचे दर्शना झिरवा, महेश उमरसडा यासारखे कलाकार, कौशिक वाडे, अलीबाबा, सूरज दादा, सूरज कवले असे खूप कलाकार येणार आहेत. तरी विक्रमगड येथे दुपारी 2 वाजता सगळ्यांनी यायचं.
नक्कीच. दर्शनाताई हाय. आणि दर्शना, दोन शब्द बोलणार आहे तुम्ही.
विक्रमगड पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी सांगितलंच की या ठिकाणी आपण एक कार्यक्रम घेणार आहोत. जसा कास्याला जनसंवाद कार्यक्रम घेतलेला होता आपल्या स्थानिक यूट्यूब कलाकारांच्या माध्यमातून, तसाच हा कार्यक्रम आपण विक्रमगड या ठिकाणी घेणार आहोत. आणि अवेअरनेस व्हावी यासाठी, जनजागृती व्हावी यासाठी असे अनेक विषय आपण या कार्यक्रमादरम्यान घेणार आहोत. बालविवाह असेल, बालमृत्यू असेल, अपघात असतील, सायबर क्राईम असेल, महिला संरक्षण, शिक्षण अशा अनेक विषयांवरती विविध पथनाट्य सादर करून आपण या ठिकाणी पूर्ण कार्यक्रम येत्या 22 तारखेला विक्रमगड या ठिकाणी पार पाडणार आहोत. या संदर्भात आज नियोजनाची मीटिंग होती आणि पालघरचे असे अनेक यूट्यूब कलाकार या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. आणि 22 तारखेचा कार्यक्रम धमाल असा असणार आहे. सामाजिक अनेक असे विषय होणार आहेत, तर तुम्हीही या कार्यक्रमामध्ये
नक्कीच. खूप छान.
कमी पडलं तर तुझं पण घेऊन ये. तुझं पण आपण स्टेजवर आहे घेऊन.
आपण बोलू सरांशी आणि मग पुढे.
यांना पण, प्रेक्षकांना पण थोडं सांगा.
हो.
3,000 लोकांना सांगतो आपण.
ठीक आहे.
3,000.
सगळ्यांनी आवर्जून या बघायला म्हणून ते आणि त्या खूप रात्रीपर्यंत
अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षा जास्त.
हे वाघमारे मेजर आणि हे
माईक लागून
5 दिवस फिरलो मी सर. सगळं घेऊन
गावोगावी, तालुक्या तालुक्यामध्ये,
शाळा, कॉलेज सगळे गावं.
हे आमचा बोलवलं पोलीस होतं. आता कुठं पोस्टिंग आहे?
आता इथंच आहे.
सगळे अरेंज करतो.
हा हा हा.
तो स्वतः पण ऍक्टर.
बर, त्यांना मग तुम्ही भूमिका करा.
ठीक
करा ना, करा, करायचं.
आहे आहे आहे.
आहे.
हा.
तुझ्या पुरं गाव आलं पाहिजे.
नाही, गाव येईल हो, माणसाची काय नका चिंता करू. फक्त कार्यक्रम येतोय, तुम्ही हे करा, माणसं बघतो आम्ही कशी आणायची.
हो सर.
हा.
गावीत पडायला.